ओके.
नमस्कार. पिंपळसमध्ये आपण एक महिन्यापूर्वी अ, आजींना औषध चालू केलं होतं, अमृत सोना ज्यूस. तर या अमृत सोना ज्यूसचा त्यांना कसा कसा फरक पडलाय, काय पडलाय, आपण त्यांना विचारू. आणि आज अ, एक बॉटल त्यांची संपत आली आहे. एक बॉटलमध्ये त्यांना किती फरक पडलाय, काय पडलाय, आपण त्यांना विचारू. सगळ्यात पहिले आई, तुमचं नाव सांगा.
हिराबाई नामदेव राणे.
प्रॉपर?
वापर पिंपळसच.
पिंपळस. अ, औषध घेण्या अगोदर तुम्हाला काय त्रास होता?
युरिक ॲसिड, बोट सुजत होते.
बर बर
गुडघे दुखत होते. हाताला मुंग्या येत होत्या.
बर अजून?
आणि ब्लड पण थोडं कमीच होतं.
ब्लड कमी होतं. हे औषधाची किती बॉटल घेतलं तुम्ही?
आता पहिले एकच घेतली.
एक बॉटल. एक बॉटलमध्ये तुम्हाला काय फरक पडलाय?
बराच फरक पडला.
काय बराच फरक पडलाय?
गुडघ्यांना एवढा त्रास होत नाही, ठणक कमी पडला आणि बोटांची सूज कमी झाली आणि जरा मला असं फ्रेश वाटल्यासारखं होते. केस गळायचे थोडे कमी झाले.
बरं. अजून?
अजून म्हणजे आता हा मांडी घालायला यायला लागली.
मांडी? बर. बघा मित्रांनो, मागील अ, एक महिन्यापूर्वी आपण त्यांना हे प्रोडक्ट चालू केलं होतं, पण एकाच बॉटलमध्ये यांना खूप चांगल्या प्रकारे फरक पडला. पहिली गोष्ट, युरिक ॲसिडसाठी त्यांना फरक पडलाय, त्यांचं हिमोग्लोबिन पण वाढलंय, त्यांच्या जे मणक्यात गॅप होता त्याच्यामुळे त्यांच्या हातापायाच्या मुंग्या यायच्या ते पण कमी झालंय, गुडघे दुखणं कमी झाले, हातापायाला त्यांच्या जे बोटाला सूज आली होती, स्वेलिंग आली होती, ते सुद्धा कमी झाली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, त्यांचा केस गळतीचा प्रॉब्लेम जो होता तो सुद्धा थांबलेला आहे. आणि एका बॉटलमध्ये आपण त्यांना हे टोटल सहा महिन्याचा कोर्स सांगितलं, त्यातलं एकच बॉटल संपली. नेक्स्ट बॉटल आपण त्यांना चालू करतोय. Thank you, thank you very much.